श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. उद्या आहे नवरात्रीचा पाचवा दिवस, म्हणजे स्कंदमाता देवीची पूजा करण्याचा दिवस आणि उद्या आहे ललिता पंचमी. या दिवशी आपल्याला सरस्वतीचे जे चिन्ह आहे, जे यंत्र आहे, जो आपण रांगोळी रूपात सुद्धा काढतो, त्याची पूजा करायची आहे. प्रत्येक आईवडिलांना असं वाटत असतं की आपल्या मुलाची प्रगती व्हावी, मुलगा असो मुलगी असो, आपल्या मुलांची खूप प्रगती व्हावी, त्यांची बुद्धी तल्लख व्हावी, त्यांचं भविष्य चांगलं असावं, असं प्रत्येक आईवडिलांना वाटत असतं. मुलांच्या कधीकधी पाठांतर, खूप पाठांतर करूनसुद्धा कधीकधी लक्षात राहत नाही किंवा काही मुलं अशी असतात की एकदा वाचलं तरीसुद्धा त्यांच्या लक्षात राहतं. तर मूल कोणत्याही प्रकारचं असो किंवा कोणत्याही मुलं कितीही मोठी असो, जरी मुलं तुमची 11वी 12वी कॉलेजला जाणारी असतील किंवा जरी मुलं 1-2 महिन्याची, 3 महिन्याची, 4 महिन्याची, असं छोट्यात छोटं बाळ असेल किंवा मोठी मुलं जरी असतील तरीसुद्धा तुम्ही हा उपाय करायचा आहे. कारण यामुळे तुमच्या मुलांची बुद्धी तल्लख होणार आहे आणि त्यासोबतच तुमच्या मुलांची प्रगतीसुद्धा होणार आहे. त्यांना अभ्यासामध्ये त्यांचं लक्ष लागणार आहे, अभ्यासाचा त्यांचा एकाग्रता वाढणार आहे या उपायाने. त्यासाठी आईने मुलांच्यासाठी हा उपाय नक्की करायचा आहे. आईने जर आई नसेल घरामध्ये किंवा आई नसेल किंवा वडील असतील, वडिलांनी जरी त्यावेळेला उपाय केला तरीसुद्धा चालेल. आता ललिता पंचमी जी आहे ती आहे शुक्रवारी. तर शुक्रवारी जर तुम्हाला हा उपाय करायला जमला नाही तर तो शनिवारीसुद्धा करू शकता, पण जेणेकरून तुम्ही शुक्रवारीच हा उपाय करण्याचा प्रयत्न करा, कारण शुक्रवारी दिवसभरामध्ये तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. शुक्रवारीच आहे ललिता पंचमी. तर काय करायचं आहे आपल्याला ललिता पंचमीच्या दिवशी, जर तुम्हाला एखादी काय करायचं आहे, एक सोन्याची अंगठी घ्या किंवा चांदीची घ्या, सोन्याची चांदीची कोणतीही वस्तू असेल त्या वस्तूने ती वस्तू मधामध्ये बुडवायची आहे आणि त्याने जिभेवरती मुलांच्या ऐम असं लिहायचं आहे. मी स्क्रीनवरती सुद्धा दाखवते, ऐम लिहायचं आहे मुलांच्या जिभेवरती. अगदी असं कोरून लिहायचं आहे किंवा त्यांना जिभेला काही हानी होईल अशा पद्धतीने लिहायचं नाही. एकदम उठलं असं आपण जसं लिहितो आपण अशा पाठीवरती किंवा हलक्या हाताने आपल्याला जिभेवरती लिहायचं आहे, मधामध्ये बुडवून ते लिहायचं आहे. जर तुम्हाला अंगठीने लिहायचं नसेल किंवा तुम्हाला दुसऱ्या कोणत्या वस्तूने, टोकदार वस्तूने वगैरे लिहू नका, तर तुम्हाला तुमच्या हाताच्या बोटाने लिहायचं आहे. हाताच्या बोटाने सुद्धा तुम्ही लिहू शकता. हाताचं बोट स्वच्छ करा पहिल्यांदा धुवून, त्यानंतर ते बोट तुम्ही मधामध्ये थोडंसं टिपकवा. जर मुलं लहान असेल तरीसुद्धा मधाने काहीही हानी होत नाही, हे तर आपल्याला माहितीच आहे, मध खूप गुणकारी आहे. तर मुलांच्या तो जिभेवरती मधाने ऐम असं लिहायचं आहे. त्यामुळे तुमची मुलं नक्की अभ्यासामध्ये हुशार होतील, त्यांची एकाग्रता वाढेल, त्यांची प्रगती होईल.
त्यांचे मार्ग मोकळे होतील. आणि सोबतच मुलं जर मुलांचं पाठांतर करूनसुद्धा कधीकधी लक्षात राहत नाही, गोंधळतात मुलं अभ्यास परीक्षेच्या वेळेला. या उपायाने नक्कीच तुमच्या मुलांमध्ये एकाग्रता वाढेल, तुमच्या मुलांची अभ्यास करण्याची आकलनशक्ती वाढेल, तुमच्या मुलांची शैक्षणिक प्रगती होईल. तर हा उपाय नक्की करा. जर मुलगा घरात आहे, मुलं आहेत घरात किंवा त्यांची आई नाही आहे किंवा ते दुसऱ्या कोणाकडे राहतात, तर घरातल्या कोणत्याही मोठ्या व्यक्तीने, वयस्कर व्यक्तीने, वडीलधाऱ्या व्यक्तीने हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला जेणेकरून तुम्ही हा उपाय बोटानेच करा. बोट थोडंसं स्वच्छ करून बोट आपल्या मधामध्ये बुडवून त्या बोटाने तुम्ही हा उपाय करायचा आहे. आता वळूया पुढच्या उपायाकडे. पुढचा एक खूप साधा सोपा पण प्रभावी उपाय आहे. गटाची पाचवी माळ आहे उद्या आणि पाचव्या माळेचा मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे, तो म्हणजे 555चा उपाय सांगणार, 555चा उपाय सांगणार आहे. त्याच्यासाठी तुम्हाला लागणार आहेत केळी. केळी तुम्हाला 5 केळी घ्यायची आहेत आणि त्या केळींवरती तुम्हाला कोणत्याही टोकदार वस्तूने, काडीने किंवा कशानेही तुम्हाला 5 5 5 असं लिहायचे आहे. केळीची साल काढायची नाही अजिबात. केळीची सालीवरच तुम्हाला 5 5 5 असं लिहायचं आहे. प्रत्येक केळीवर 5 केळींवरती लिहायचं आहे. ते लिहिल्यानंतर तुम्हाला ती केळींचा जो बंच आहे तो हातामध्ये पकडायचा आहे आणि जी कोणती तुमची इच्छा आहे ती प्रेझेंट टेन्समध्ये झालेली आहे, माझा जॉब मिळालेला आहे, माझ्याकडे खूप पैसा आहे किंवा मला मनासारखा जॉब मिळालेला आहे किंवा माझं घर झालेलं आहे स्वतःचं, अशी जी कोणती किंवा माझं लग्न झालेलं आहे, कोणतीही तुमची इच्छा असू द्या, ती इच्छा बोलून तुम्हाला 5 वेळा किंवा 10 वेळा किंवा 15 वेळा अशी इच्छा ती बोलायची आहे. त्यानंतर तुम्हाला तो केळीचा बंच तसाच देवाऱ्यामध्ये आपल्या देवासमोर ठेवायचा आहे. ठेवल्यानंतर तुम्हाला दुसऱ्या दिवशी ती केळी तुम्हाला एखाद्या मुलांना, कोणत्याही मुलांना बाहेरच्या खायला द्यायची आहेत किंवा गरजू व्यक्तीला द्यायचे आहेत. जर तसं जमत नसेल तुम्हाला किंवा असं कोणाला देण्याची आपली म्हणजे आपल्याला असं वाटतं की कसं द्यायचं किंवा एखाद्या गरजू लोक आपल्याला कधी कधी मिळत नाहीत बाहेर किंवा आपण जायला जमत नाही आपल्याला किंवा आपल्याला संकोच वाटत असतो जाण्यासाठी, तर तुम्ही ही केळी आपल्या घरातील कुटुंबातील व्यक्तींनासुद्धा खायला दिली तरीसुद्धा चालेल. आपण आपापसामध्ये कुटुंबामधल्या व्यक्तीने खाल्ली तरीसुद्धा चालणार आहे. त्याच्यानंतर जर तुम्हाला तुमच्याकडे ऐनवेळी केळी नसतील घरामध्ये तर तुम्ही हा उपाय कसा करायचा आहे ते मी तुम्हाला सांगते. काय करायचं आहे, चौकोनी तुकडे घ्यायचे आहेत 5 आणि त्या 5 चौकोनी तुकड्यांवरती कागदाच्या तुम्हाला 5 5 5 असं हिरव्या पेनाने लिहायचं आहे. हिरव्या स्केच पेनने, मार्करने, कशाने लिहा, 5 5 5 असं लिहायचं आहे. त्याच्यानंतर ते पाचही तुकडे फोल्ड करायचे आहेत. फोल्ड केल्यानंतर आपल्या हातामध्ये ते पकडून ठेवायचे आहेत आणि तुमची जी काही इच्छा आहे ती बोलायची आहे.
इच्छा बोलल्यानंतर तुम्हाला ते तुकडे देवाऱ्यामध्ये आपल्या मंदिरामध्ये ठेवायचे आहेत आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला ते तुकडे आपल्या घरातल्या झाडामध्ये किंवा बाहेर कुठेही कोणत्याही झाडाखाली तुम्हाला ते दाबून टाकायचे आहेत. हे दोन्ही उपाय खूप चांगले आहेत, पण तुम्हाला जर केळीचा उपाय केला तर तुम्हाला त्याचा लवकर रिझल्ट मिळेल हे मात्र नक्की. याच्यानंतर हे 2-3 उपाय जे मी तुम्हाला सांगितले ते नक्की करा, श्रद्धेने करा, विश्वासाने करा, नक्की तुमची इच्छा पूर्ण होईल. त्यासोबतच जो मी ललिता पंचमीचा मुलांच्यासाठी प्रगतीसाठीचा जो उपाय सांगितला तो 100% प्रगती करणारा किंवा 100% रिझल्ट देणारा उपाय आहे, तर तो उपाय तुम्ही नक्की करा. चला पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.